बब्या बबड्या, हे बाळा, हे राजा, झोपाय चल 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 झोपाय चल, उठ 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 उठ. सारे झोपलेत, 1 वाजता आले बब्या. चल चल बरं चल. हुशार आहे ना तू, हुशार आहे का नाही बब्या? हां, अरे तसं नसतं पिल्या, झोपायचं असतं. वाजलेत किती? चल चल चल, उठ उठ उठ, चल उठ. काय इथं तो मला कुठेही करतोय, मी काय केलंय?
सारखं बघ, मलाच बघावं लागेल ह्यांच्याकडं.
ते आली रे बाबा. चल उठ, चल झोपा, उठ झोपाय चल. अरे झोपाय चल, काय टाइम आहे काय खेळायचा? उठ चल चल.
चिडतंय कशाला त्याला त्रास देत आहे?
मी काय त्रास देतोय? ते खडखड खडखड वाजवतोय आणि तो आणि ऐकणार आहे. बब्या चल आता झोपाय चल. बघ बरं ते ब्राउनी पण झोपायला लागली आता. ब्राउनी चल आपलं वरती चल, उठ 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 उठ. बबड्या बबड्या
तो उतार नाही कवर 2-2 2.5 वाजेपर्यंत भूतासारखं लागली असते.
ते बघते मी काय करू. ते पोरगाचं पोरच खेळते तर 2-2.5 वाजून मी एकटा थोडी खेळतोय, ते पण असतात माझ्यासोबत. तो का वरून मारेन त्याला. ते बघ ना, ते प्रेमात आता गोड बोलते ते बघ, आहे का ते बघ, तो दरवाजा लावतोय.
हे खालून उघडते.
काय बघ मी काय म्हणलंय, अरे हे ना नुसतं तात्पुरतं गोड बोलतेत, खेळतेत, भांडणं चालू परत.
शपथ.
काय काढते त्याची त्याला बाबड्या. जसे टाईम होईल आता खरंच ना, नाही टाईम दाखवतो ना, 12:36. आणि आता ह्यांचा खेळ चालू झाला आहे. ते दोघं जण असले ना की बास. का आणतो त्याला? घे आता घे. का उगं बारीक आहे म्हणून हाणायचं त्याला.
ब्राउनी.
उघड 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 दरवाजा बबड्या.